नमस्कार मंडळी, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या शाळा बंद पण शिक्षण चालू या उपक्रमाअंतर्गत मी ज्योत्स्ना कापूसकर, सहाय्यक शिक्षिका, पार्ले टिळक विद्यालय, आपले सर्वांचे स्वागत करते. सर्वांना माझा नमस्कार. मुलांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. सगळे ताजे तवाने होऊन तयार झालेले आहात, बरोबर ना, नवीन काहीतरी शिकण्यासाठी. आणि आता चार दिवसांनी दिवाळी पण आलेली आहे आणि त्यामुळे आता आपण जे काय शिकलोय त्याचा दिवाळीच्या सुट्टीत आपण सगळं सराव करणार आहोत. म्हणून आज मी काय करणार आहे माहितीये का तुम्हाला, मी आज एकाहत्तर ते ऐंशी संख्यांची ओळख करून देणार आहे. एकाहत्तर ते ऐंशी संख्यांची ओळख करून देणार आहे. आणि आज आपण हे जे शिकणार आहोत नवीन भाग, तो तुम्ही आता सुट्टीमध्ये परत परत त्याचा सराव करा. आणि आता तुम्हाला एक ते ऐंशी अंकांची म्हणजे आज ओळख होईल, त्यांचा रोजच्या रोज वाचन म्हणणं, त्यातले दहा दहा अंक लिहिणं, ही गोष्ट तुम्ही रोज केलीत तर तुम्हाला एकाहत्तर ते ऐंशी काय एक ते ऐंशी सगळेच अंक पटापट पाठ होऊन जातील, लक्षात राहतील. हम्म चला तर मग सुरू करूया एकाहत्तर ते ऐंशी ची ओळख व लेखन. बघा, आपण दशक म्हणजे काय ते बघितलंय आणि आता तो तुमच्या अगदी पक्क लक्षात राहिलेला आहे. दहा वस्तूंचा एक गट झाला की त्याला म्हणतात दशक, बरोबर आहे. दहा वस्तूंचा एक गट झाला की त्याला म्हणतात दशक. दहा वस्तू एकत्र असल्या की त्याला म्हणतात एक दशक. दशक अर्थच दहा. हे आपण बघितलं होतं. आता आज आपण एकाहत्तर ते ऐंशी ची ओळख बघणार आहोत. मागच्या वेळेला तुम्ही एकसष्ट ते सत्तर ची ओळख बघितलेली होती. तर सत्तर म्हणजे आपल्याला माहितीये की सत्तर म्हणजे बघा, सत्तर म्हणजे बघा एक दोन तीन दशक अधिक एक चार दशक अधिक एक पाच दशक अधिक एक सहा दशक आणि सात दशक. बघा सात दशक झाले, दिसतायत तुम्हाला. सात दशक म्हणजे सत्तर, सात दशक म्हणजे सत्तर. आता आपण पुढे बघूया. आता आपण एकाहत्तर ची ओळख करून घेऊया. बघा एकाहत्तर मध्ये येतात सात दशक, सात दशक म्हणजे सत्तर आणि एकक असतो. सत्तरामध्ये आपण एक मिळवला, बघा सत्तरामध्ये एक मिळवला म्हणजे सात दशकामध्ये एक एकक मिळवला की होतात एकाहत्तर. एकाहत्तर किती होतात? एकाहत्तर. हम्म कळतंय सगळ्यांना? आता पुढे बघूया.
बघा, सत्तर आणि एक होतात एकाहत्तर. आता आपण पुढचा अंक बघूया. पुढची संख्या आहे, आपण आता बहात्तरची ओळख करून घेऊया. बहात्तर म्हणजे काय असतं बघा, सात दशक अधिक दोन एकक बरोबर. बघा, सात दशक अधिक दोन एकक म्हणजे सत्तर आणि दोन, सत्तर आणि दोन होतात बघा, सत्तर आणि दोन बहात्तर, सत्तर आणि दोन बहात्तर. हा, लक्षात ठेवा सगळ्यांनी, नीट लक्षात ठेवा. सत्तर आणि दोन बहात्तर. बघा ह्याच्यात तर तर असं शेवटी येतं, कारण सत्तर आणि अधिक म्हणून त्याच्यात आपण जेव्हा संख्या वाचतो तेव्हा तुम्हाला शेवटी सगळीकडे तर ऐकू येईल. हा, आता बघा पुढे बघा, सत्तर अधिक दोन म्हणजे सात दशक अधिक दोन एकक म्हणजे बहात्तर. आता बघूया आपण त्र्याहत्तरची ओळख. आता हत्तर, त्र्याहत्तर म्हणजे सत्तर आत आहेतच, सत्तर अधिक तीन एकक म्हणजे सात दशक अधिक तीन एकक, सत्तर आणि तीन, सत्तरच्या पुढे तीन मोजले, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, हे झाले त्र्याहत्तर म्हणजे सात दशक तीन एकक बरोबर होतात त्र्याहत्तर. सात दशक तीन एकक बरोबर होतात त्र्याहत्तर. हम्म आता बघा, आता पुढचा अंक आहे चौऱ्याहत्तर. आता आपण करून घेऊया चौऱ्याहत्तरची ओळख. बघा चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर तर म्हणजे सत्तर, सत्तर म्हणजे सात दशक आणि चार एकक, सात दशक अधिक चार एकक म्हणजे सत्तर पुढे आपण चार मोजणार, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर. हे जरा नीट लक्षात ठेवा, अंक लेखन मी नंतर दाखवणार आहे तेव्हा पण लक्षात ठेवा. लिहिण्याची पद्धत कशी आहे ते बघा. चौऱ्याहत्तर जोडाक्षरी शब्द आहेत ह्याच्यात सगळे. बघा, सात दशक अधिक चार एकक बरोबर चौऱ्याहत्तर, सात दशक अधिक चार एकक बरोबर चौऱ्याहत्तर. सगळ्यांना कळतंय ना? पुढचा अंक, पुढचा अंक आहे पंचाहत्तर. आता पंचाहत्तर ओळख करून घेऊया. सत्तर म्हणजे सात दशक अधिक पाच एकक, सात दशक म्हणजे सत्तर, सत्तरच्या पुढे पाच बघा, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर आणि पंचाहत्तर. सत्तर अधिक पाच पंचाहत्तर म्हणजे सात दशक पाच एकक पंचाहत्तर, सात दशक पाच एकक पंचाहत्तर. बघा परत सात दशक पाच एकक पंचाहत्तर. आता पुढचा अंक कोणता आहे बघूया. पुढचा अंक आहे शहात्तर. शहात्तर. आता शहात्तरची ओळख करून घेऊया.
बघा, हत्तर म्हणजे सत्तर, लक्षात ठेवा. हे आपल्याला संख्या पटकन कधी आठवत नाहीत. सत्याहत्तर म्हणजे किती, तर हत्तर म्हणजे सत्तर आणि सत्तर म्हणजे सात दशक, हे लक्षात ठेवा. सात सात एक म्हणजे सत्तर मध्ये आपण सहा मिळवले. एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंचाहत्तर आणि शहात्तर, हे झाले शहात्तर. म्हणजे सात दशक सहा एकक शहात्तर, सात दशक सहा एकक शहात्तर. हम्म आता पुढे बघूया. पुढची संख्या काय आहे? सत्याहत्तर म्हणजे सत्तर आले आत. सत्तर म्हणजे सात दशक आणि आता सत्याहत्तर म्हणजे अधिक सात. सात दशकामध्ये सात एकक सात ते मिळवले की होतात सत्याहत्तर. मग सात दशक म्हणजे सत्तर आणि सत्तरच्या पुढे सात, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंचाहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर. बरोबर आहे. सात दशक सात एकक सत्याहत्तर. हम्म आता आपण पुढे बघूया. बघा दिसतंय तुम्हाला सात दशक सात एकक सत्याहत्तर. हम्म आता पुढचा अंक आहे अठ्याहत्तर. आता आपण अठ्याहत्तर ची ओळख करून घेऊया. हत्तर म्हणजे आले सत्तर, हा म्हणजे सात दशक, सात दशक अधिक आठ एकक. बघा सात दशक म्हणजे सत्तर, सत्तरच्या पुढे आठ मोजायचे. एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंचाहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर आणि अठ्याहत्तर. म्हणजे सात दशक आठ एकक बरोबर होतात अठ्याहत्तर. सात दशक आठ एकक बरोबर होतात अठ्याहत्तर. आता पुढचा अंक बघूया. पुढचा अंक आहे एकोणऐंशी. एकोणऐंशी हा एक उणे ऐंशी. एकोणऐंशीचा अर्थ काय? एक उणे ऐंशी, ऐंशीला एक कमी. हा आता बघा ऐंशीला एक कमी म्हणजे आता तुम्हाला कळेल. बघा सात दशक नऊ एकक एकोणऐंशी.
बरोबर आहे? बघा, सात दशक नऊ एकक एकोणऐंशी, सात दशक नऊ एकक एकोणऐंशी. ऐंशीला एक कमी, एकोण म्हणजेच एक उणे, एकोण म्हणजेच एक उणे. सात दशक नऊ एकक म्हणजे पुढचा दशक व्हायला एक कमी आहे, कारण दहा एकक म्हणजे एक दशक, म्हणून हा ऐंशीला एक कमी आहे, म्हणून हे आहेत एकोणऐंशी. हम्म आता पुढची बघूया ओळख. पुढे आहे ऐंशीची ओळख. ऐंशीची ओळख. हा, ऐंशी. आता आपल्याला माहिती आहे, आपण सत्तर बघितले सात दशक, आता ऐंशी बघूया आपण. बघा, सात दशक अधिक दहा एकक. आता दहा एकक म्हणजे काय असतो? एक दशक. दहा एकक म्हणजे एक दशक, म्हणजे सात दशकामध्ये एक दशक मिळवला की होणार आठ दशक. आठ दशक. आणि आता एकक काही राहिला का बघा, एकक काही राहिला का? आठ दशक आहेत, एकक काही नाहीये, म्हणजे आठ दशक आणि शून्य एकक. ऐंशी म्हणजे असतात आठ दशक आणि शून्य एकक. बघा, ऐंशी म्हणजे आठ दशक, आठ दशक, आठ दशक म्हणजेच पुढे एकक काही नाही म्हणजे शून्य एकक. ऐंशीचा अर्थ आठ दशक म्हणजे ऐंशी. तर आता आपण एकाहत्तर ते ऐंशी संख्या कशा तयार झाल्या ते आपण बघितल्या. दशकाचे आता ऐंशी म्हणजे दशकाचे आठ गट्टे झाले, आधी होते सात गठ्ठे आणि आता झाले आठ गट्टे, म्हणजे एक दशक, एक गठ्ठा दशकाचा वाढला, आठ दशक झाले. हम्म आता आपण काय करूया बघा, आता आपण ना वाचन करूया. आधी आपल्याला सत्तरचं वाचन आपण मागच्या वेळेला शिकलोय. सत्तर म्हणजे काय ते आपण मागच्या वेळेला शिकलोय, परत एकदा आपण त्याला त्याची उजळणी करूया. सत्तर म्हणजे सात दशक. हम्म बघा, सात दशक आणि शून्य एकक. सत्तरचा अर्थ सात दशक असतात आणि शून्य एकक असतात, एकक काही नाही. आता आपण एकाहत्तर बघूया. एकाहत्तर मध्ये बघा, सात दशक एक एकक म्हणजे एकाहत्तर. मग ह्याचं वाचन कसं करणार? नीट लक्षात घ्या, हे तुम्ही पक्क लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला संख्या लिहिताना सोपं जाईल. कारण तुम्हाला सत्तर म्हणजे सात दशक हे आठवणार, म्हणजे दशकाच्या घरात सात येणार आणि एक एक एकक म्हणजे एक येणार एककाच्या घरात. मग आपण वाचन कसं करणार? सत्तर एक एकाहत्तर. कसं वाचन करणार? सत्तर एक एकाहत्तर. आपण हे असं लक्षात ठेवलं ना की आपल्याला संख्या लिहायला पण सोप्या जातात. सत्तर म्हणजे सात दशक, म्हणजे आपण बरोबर दशकात सात लिहिणार आणि एककाच्या घरात एक लिहिणार, म्हणून वाचन करताना सत्तर एक एकाहत्तर असं वाचन केलं तर तुमच्या पक्क लक्षात राहील. हम्म आता बघूया पुढचा अंक.
पुढे आहे बहात्तरचं वाचन. बघा, बहात्तर मध्ये सात दशक आणि दोन एकक, हा म्हणून हे झाले बहात्तर. आता याचं वाचन कसं करणार आपण? सत्तर दोन बहात्तर. तुम्ही पण माझ्याबरोबर म्हटलात ना, तुमच्या पण लक्षात राहील. सत्तर दोन बहात्तर. वाचन कसं करणार? सत्तर दोन बहात्तर. हम्म सगळ्यांना कळतंय ना? सत्तर म्हणजे सात दशक आणि दोन एकक, पण वाचन आपण करणार सत्तर दोन बहात्तर. तुम्ही लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला जी सोपी पद्धत आहे ती वापरायची, पण वाचन मात्र आपण असं करतो सध्या सत्तर दोन बहात्तर. सत्तर दोन म्हणजेच बहात्तर. आता बघा पुढचा आहे अंक त्र्याहत्तर. त्र्याहत्तरचं वाचन करूया. त्र्याहत्तर म्हणजे सात दशक. बघा त्र्याहत्तर मध्ये सात दशक तीन एकक, सात दशक तीन एकक म्हणजेच याचं वाचन कसं होणार? सत्तर तीन त्र्याहत्तर. म्हणा तुम्ही पण, सत्तर तीन त्र्याहत्तर. शब्द नीट बघा, जोडाक्षरी शब्द आहे त्याच्यात सगळे. सत्तर मध्ये त ला त जोडलेला आहे, त्र्याहत्तर मध्ये त्र ला य जोडलेला आहे, पुन्हा त ला त जोडलेला आहे. जोडाक्षरी शब्द याच्यात भरपूर आहेत, तर नीट लक्ष देऊन मग वाचन करताना नीट बघायचं आणि मग तुम्ही लेखन करताना पण नीट कराल. हम्म सत्तर तीन त्र्याहत्तर. हम्म आता आपण पुढे बघूया. पुढची संख्या आहे चौऱ्याहत्तर. पुढची संख्या आहे चौऱ्याहत्तर. चौऱ्याहत्तर म्हणजे सात दशक आणि किती एकक येणार? चार एकक. बरोबर, सात दशक चार एकक. सात दशक म्हणजे सत्तर आणि चार, म्हणून आपण या संख्येचं वाचन कसं करणार? चौऱ्याहत्तरचं सत्तर चार चौऱ्याहत्तर. तुम्ही पण म्हणा, सत्तर चार चौऱ्याहत्तर. चौऱ्याहत्तर. बघा इथे पण चौऱ्या, र ला य जोडलेला आहे, चौऱ्याहत्तर. हम्म आणि र ला य जोडल्यावर कसा लिहायचा ते पण नीट बघून घ्या. चौऱ्याहत्तर. कळलं सगळ्यांना चौऱ्याहत्तरचं वाचन? आता आपण पुढच्या अंकाचं वाचन करूया. हा बघा, हा आहे पंचाहत्तर. आता हत्तर म्हणजे सत्तर, कारण सत्तर मध्ये तर आलंय ना, तर त्या सगळ्या संख्यांमध्ये आपल्याला एकाहत्तर ते ऐंशी मधल्या एकोणऐंशीच्या आधीच्या संख्येपर्यंत सगळीकडे अठ्याहत्तर पर्यंत तर असा शब्द शेवटी आलेला असतो, असा उच्चार आपल्याला ऐकू येतो. मग सत्तर म्हणजे सात दशक आणि पाच एकक.
पाच एकक. बघा, सत्तर पाच म्हणजे सत्तर आणि पाच, म्हणून आपण याचं वाचन करणार सत्तर पाच पंचाहत्तर. वाचन कसं करणार? सत्तर पाच पंचाहत्तर. आपण बघतोय की आपल्याला माहितीये दशक म्हणजे दहाचे गट असतात, मग सात दशक म्हणजे सत्तर आणि पाच एकक म्हणजे पाच सुटे, म्हणून आपण पंचाहत्तर जेव्हा संख्या असते तेव्हा सात दशक असतात, दशकाचे सात गट असतात आणि एकक पाच आहेत, म्हणून आपण याचं वाचन करतो सत्तर पाच पंचाहत्तर. सगळ्यांनी नीट लक्षात ठेवायचंय आणि हे अंक रोज रोज म्हणा म्हणजे तुमच्या लक्षात राहतील. आणि अशा पद्धतीने म्हणा, नुसते एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर म्हणा का, काय होतं माहितीये का, तुम्हाला लाईनीत संख्या म्हणता येतात, पण मग तुम्हाला मधलीच संख्या घातली की तुमची गडबड होते आणि तुम्हाला आठवत नाही की नक्की कितीवर किती लिहायचे, कितीच्या पुढे किती आकडा लिहायचा. म्हणून संख्या म्हणताना योग्य पद्धतीने म्हणा. सत्तर पाच पंचाहत्तर. आता आपण पुढचा अंक बघू, पुढची संख्या बघू. पुढची संख्या आहे शहात्तर. हम्म याच्यात पण सात दशक म्हणजे सत्तर आणि शहात्तर म्हणजे सहा दिसतायत एकक आपल्याला. बघा, सात दशक सहा एकक, सात दशक म्हणजे सत्तर आणि सहा, म्हणून आपण कसं वाचन करणार? सत्तर सहा शहात्तर, सत्तर सहा शहात्तर. आपण मगाशी मोजलं, सत्तरच्या पुढे सहा मोजले की शहात्तर येतात. बघा, सत्तरच्या पुढे आपण पुन्हा एकदा मोजून बघूया. एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर. आपण सतत संख्या म्हटल्या ना की आपल्या पक्क्या लक्षात राहतात. म्हणून आपण जेव्हा जेव्हा आपण एकेकाच्या दशकाच्या गटाचा सराव करू तेव्हा सतत संख्या म्हणून बघायच्या, म्हणजे आपल्या लक्षात राहतात. कारण आपण आता नवीन शिकतोय की नाही या संख्या, म्हणून आपल्या लक्षात राहणं फार गरजेचं आहे. बघा परत एकदा नीट बघा, सत्तर सहा शहात्तर, सत्तर सहा शहात्तर. ठीक आहे, आता पुढचा अंक बघू. ती संख्या आहे सत्याहत्तर, सत्याहत्तर. मग आता सत्याहत्तर मध्ये पहिले आले सत्तर म्हणजे सात दशक आणि पुढे दिसतायत आपल्याला सात एकक. बघा, सात दशक सात एकक. आपण जेव्हा दशक एकक लिहितो तेव्हा आपल्याला संख्या समोर सरळ दिसते. सात दशक सात, आणि सात, सत्याहत्तर. सात दशक सात एकक सत्याहत्तर. मग वाचन सात दशक म्हणजे काय आपल्याला माहित पाहिजे. सत्तर, सात दशक म्हणजे सत्तर आणि सत्तरात सात मिळवले. सात आणि सात म्हणजे सातात सात नाही आपण मिळवलेले. आपण काय केलं होतं बेरीज करताना सत्तर मध्ये सात मिळवले, म्हणजे सात दशक म्हणजे सत्तर आणि सत्तरामध्ये मिळवले सात, आणि म्हणून सत्तरच्या पुढे आपण सात मोजले की होतात सत्याहत्तर. म्हणून याचं वाचन आपण करणार सत्तर सात सत्याहत्तर. कसं वाचन करणार? सत्तर सात सत्याहत्तर. आणि सत्याहत्तर तुम्ही जर नुसता एक त लिहिलात आणि य जोडलात तर त्याचा उच्चार उच्चार कसा होणार माहितीये का? सत्याहत्तर होईल, सत्याहत्तर. पण हे सत्याहत्तर नाहीये, याच्यात दोन त आहेत, अर्धे त दोन आहेत, म्हणून याचा उच्चार आहे सत्याहत्तर. उच्चार आहे सत्याहत्तर. म्हणा सगळ्यांनी एकदा सत्याहत्तर. बरोबर आहे? म्हणा सगळ्यांनी सत्याहत्तर. Very good. आता आपण पुढे वाचन करूया, पुढचा अंक बघूया. पुढची संख्या आहे अठ्याहत्तर. हा बघा, सत्तर म्हणजे सात दशक आणि आठ एकक, सात दशक आणि आठ एकक होतात अठ्याहत्तर. अठ्याहत्तर. बघा इथे दोन ठ आहेत, ठ ला ठ जोडलेला आहे आणि ला जोडलेला आहे, म्हणजे तीन अक्षर एकमेकांना जोडलेली आहेत. अठ्ठ्या आणि पुढे हत्तर मध्ये तला त जोडलेला आहे. बघा आता अठ्याहत्तरचं आपण वाचन कसं करणार? सत्तर आठ अठ्याहत्तर. म्हणा सगळ्यांनी सत्तर आठ अठ्याहत्तर. म्हणा सगळ्यांनी सत्तर आठ अठ्याहत्तर. Very good. सत्तर आठ अठ्याहत्तर. शाबास. आता आपण पुढे बघूया. हा, आता तुम्हाला अठ्याहत्तरचं वाचन कळलं, अठ्याहत्तरचं. आता आपण बघूया पुढचा अंक आहे, पुढची संख्या आहे एकोणऐंशी. पुढची संख्या आहे एकोणऐंशी. हा, एकोणऐंशी. आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं एकोणऐंशीचा अर्थ आहे एक उणे म्हणजे वजा ऐंशी, ऐंशीला एक वजा आहे, कमी आहे. हा, आता याचं आपण वाचन कसं करायचं बघा. सत्तर म्हणजे सात दशक नऊ एकक आहेत, सात दशक नऊ एकक आहेत. मग आपण याचं वाचन करणार सत्तर नऊ एकोणऐंशी. कसं वाचणार म्हणा सगळ्यांनी, सत्तर नऊ एकोणऐंशी, सत्तर नऊ एकोणऐंशी.
म्हणून बघा ऐवर एक अनुस्वार दिलेला आहे, ऐंशी ने ऐंशी, म्हणून ऐवर एक अनुस्वार दिलेला आहे, म्हणून ही संख्या आहे एकोणऐंशी. म्हणा एकदा सत्तर नऊ एकोणऐंशी. Very good. आता आपण पुढची संख्या बघूया. हा, सत्तर नऊ एकोणऐंशी झालं. आता आपण पुढची संख्या बघूया. पुढची संख्या पुढची संख्या आहे ऐंशी. ऐंशी. आता बघा सात दशक ऐंशी तर कसे तयार झाले आपण मगाशी बघितलं, सात दशक आणि दहा एकक. पण दहा एकक आपण म्हणत नाही, कारण आपण दहा एककाचा काय बनवतो, एक दशक बनवतो. दहा एककाचा एक दशक बनवतो. म्हणून इथे काय झालं, सात दशक आणि अजून एक दशक म्हणजे सत्तर आणि दहा एकत्र आले म्हणजे झाले ऐंशी. हा, सत्तर अधिक दहा एकत्र आले म्हणून झाले ऐंशी. मग याचं वाचन आपण करणार ऐंशी. आपण काय वाचन करणार, ऐंशी. सत्तर दहा वाचन करणार नाही, याचं वाचन करणार ऐंशी. काय वाचन करणार, ऐंशी. हम्म, बरोबर आहे. सगळ्यांना इथपर्यंतच्या संख्या कळल्या? सगळ्यांना इथपर्यंतच्या संख्या कळल्या? ओके. आता बघा, आता मुलांना, आता आपण एकाहत्तर ते ऐंशी संख्या त्याचं कशा तयार झाल्या आपण बघितलं. सात दशकामध्ये एक मिळवला एकाहत्तर झाले. सात दशकामध्ये दोन मिळवले म्हणजे सत्तर मध्ये दोन मिळवले बहात्तर झाले. सत्तर मध्ये तीन मिळवले त्र्याहत्तर झाले. सत्तर मध्ये चार मिळवले चौऱ्याहत्तर झाले. सत्तर मध्ये पाच मिळवले पंचाहत्तर झाले. सत्तर मध्ये सहा मिळवले शहात्तर झाले. सत्तर मध्ये सात मिळवले सत्याहत्तर झाले. सत्तर मध्ये आठ मिळवले अठ्याहत्तर झाले. आणि सत्तर मध्ये नऊ मिळवले एकोणऐंशी झाले. आणि सत्तर मध्ये दहा मिळवले म्हणजे सात दशक आणि अजून एक दशक म्हणजे झाले आठ दशक म्हणजे झाले ऐंशी. बरोबर आहे? हा, आता सगळ्यांनी माझ्या मागोमाग एक एकदा सगळे अंक परत म्हणा. म्हणा एकाहत्तर, बाहत्तर, व्हेरी गुड, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी आणि ऐंशी. म्हणजे दहा आपण मिळवले म्हणजे ऐंशी. हम्म सगळ्यांना आज एकाहत्तर ते ऐंशी संख्या कळलेल्या आहेत. बरं, आपल्या पुस्तकात पण एकाहत्तर ते ऐंशी संख्या दिलेल्या आहेत. हा मुलांनो, आपल्या पुस्तकात पान नंबर पंचावन्न वर एकाहत्तर ते ऐंशी संख्या दिलेल्या आहेत. एकाहत्तर ते ऐंशी संख्या दिलेल्या आहेत. आता तुम्ही आज काय करायचं माहितीये का? आता तुम्ही आज घरी काय काम करायचं बघा. एकाहत्तर ते ऐंशी संख्या पाटीवरती चौकटीमध्ये दोन वेळा पुस्तकात बघून लिहायच्या आणि लिहिताना म्हणायच्या. एकाहत्तर ते ऐंशी संख्या पाटीवर चौकटीच्या ओळीत दोन वेळा लिहायच्या आणि लिहिताना म्हणायच्या. लिहिताना म्हणायच्या म्हणजे तुमच्या संख्या लिहू लिहून पण होतील आणि तुमच्या लक्षात पण राहतील. आणि रोज तुम्हाला संख्या झालेल्या जेवढ्या संख्या आहेत, आता आज ऐंशी पर्यंत झाल्या, तर रोज दिवसातनं एकदा आपल्याला एक पासून ऐंशी पर्यंतच्या संख्या म्हणायच्याच आहेत. आणि त्या याच पद्धतीने म्हणायच्या. आपण जसं वाचन शिकलो, वीस एक एकवीस, वीस दोन बावीस, कळलं? दहा आणि एक अकरा, दहा आणि दोन बारा. आपण ज्या पद्धतीने वाचन करतो त्या पद्धतीने म्हणायच्या, म्हणजे मग आपल्याला विसरायला होत नाही आणि आपल्याला संख्या सांगितली की पटकन लिहिता येते. सगळे करणार ना वाचन आणि आज लेखन करणार ना सगळे नक्की? आणि दिवाळीच्या सुट्टीत रोज थोडा अभ्यास करायचाच आहे. असं नाही करायचं की आपली पुस्तकं आणि वह्या बंद करून कपाटात भरून ठेवायच्या. दिवाळीच्या सुट्टीत पण आपल्याला अभ्यास करायचा आहे, कारण रोज थोडासा सराव केला ना की आपण विसरत नाही. नाहीतर आपल्याला काय होतं, विसरायला होतं. म्हणून सगळ्यांनी आता सुट्टी लागेल तेव्हापासून रोज सराव करा. हं? आणि आता मी निरोप घेते. धन्यवाद सगळ्यांना. बाय.